माझं नाव सौरभ भोसले आणि मी मुंबईतल्या एका टेक पार्कजवळच्या स्टार्टअपमध्ये मिडलेव्हल डेव्हलपर म्हणून काम करतो. माझ्या आयुष्याचा साठ टक्के भाग गर्दीने भरलेल्या लोकल ट्रेनमध्ये जात होता, विलेपार्ले ते विरार. संध्याकाळचा तो सहा पूर्णांक सत्तेचाळीसचा विरार फास्टचा डबा म्हणजे माझ्यासाठी रोजचं युद्ध होतं. सीट मिळाली तर विजय, नाहीतर उभा राहून आयुष्य धक्के खात जगणे. याच प्रवासात अनेक चेहऱ्यांच्या गर्दीत एक चेहरा दररोज उठून दिसायचा, तो म्हणजे मानसी देशपांडेचा. ती प्रोजेक्ट मॅनेजर. तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक प्रकारचा अभेद्य आत्मविश्वास असायचा. इतक्या गर्दीतही तिचे कपडे चुळमुळलेले आणि लॅपटॉप बॅग व्यवस्थित सांभाळलेली असायची. मला ती नेहमीच थोडी अहंकारी वाटायची. आमच्यातील वैर एका दुपारी सुरू झालं. गर्दी इतकी होती की उभं राहायलाही जागा नव्हती. ती दरवाजाजवळ उभी होती आणि मी तिच्या खांद्याजवळ. ट्रेनने वेगात अचानक ब्रेक घेतला आणि मी तिच्या दिशेने ढकललो गेलो. माझा हात नकळत तिच्या खांद्याला लागला. जाणून बुजून असं करताय का? जरा नीट उभे राहता येत नाही, तिचा आवाज गर्दीतही धारदार निघाला. मला प्रचंड संताप आला. मॅडम, हा लोकलचा प्रवास आहे. हा तुमचा प्रायव्हेट कॅब किंवा कम्फर्ट झोन नाही. थोडी तडजोड करायला शिका. माझी तडजोड मी बघेन, ती फणकारून म्हणाली आणि गाडीतून उतरताच तिने एकदाही माझ्याकडे न बघता प्लॅटफॉर्मवर पाऊल टाकलं. त्या दिवसापासून आमच्यात बोलणं बंद झालं, पण नकळत डोळ्यांनी एकमेकांना बघणं सुरूच होतं. तिच्या डोळ्यात तिरस्कार आणि माझ्या डोळ्यात उपहास. वळण. पण नियतीला वेगळंच काहीतरी मान्य होतं. दोन महिने असेच टोचण्यात गेले. एक दिवस, सायंकाळची वेळ, आकाश काळ्या ढगांनी भरलेलं होतं आणि पाऊस कोसळत होता. स्टेशनवर प्रचंड चिखल आणि घाईगर्दी. मी प्लॅटफॉर्मवर होतो तेव्हाच मला एक किंकाळी ऐकू आली. मानसी स्टेशनच्या शेवटच्या पायरीवर घसरली होती. तिची बॅग दूर फेकली गेली आणि ती वेदनेने विव्हळत होती. इतर लोक बघत उभे होते, पण मी क्षणाचाही विलंब केला नाही. तिच्याकडे असलेला माझा राग, माझा उपहास क्षणार्धात विरून गेला. ती फक्त एक जखमी, असहाय्य व्यक्ती होती. मी तिला उचलून घेतलं. तिची बॅग घेतली आणि स्टेशनवरील मदतीने तिला जवळच्या दवाखान्यात नेलं. पायाला फ्रॅक्चर होतं. डॉक्टर म्हणाले, दोन आठवडे पूर्ण विश्रांती हवी. उठायचंही नाही. तिचं घर विरारच्या पुढे एका सुनसान इमारतीत होतं. ती एकटी राहायची. माझे आईवडील गावी आहेत, तिने शांतपणे सांगितलं. तिची प्रोजेक्ट मॅनेजरची भिंत कोसळली होती आणि आत एक घाबरलेली मुलगी दिसत होती. माझं मन नाही म्हणू शकलं नाही. मी राहीन इथे.
तुला मदत करेन. कामाच बघू. अंतरे विरघळली. पुढचे पंधरा दिवस म्हणजे माझ्या आयुष्यातील सर्वात वेगळा प्रवास होता. लोकलचा प्रवास थांबला, पण एक नवीन प्रवास सुरू झाला. मी तिच्यासाठी सूप बनवले, औषधं वेळेवर दिली आणि तिला ऑफिसच्या कामात मदत केली. मानसी हळूहळू बरी होत होती, पण त्यासोबतच ती माझ्यासाठी तिच्या मनाचे दार उघडत होती. तिने तिच्या बालपणीच्या आठवणी सांगितल्या, तिच्या करिअरमधील अपयश सांगितले आणि तिचे खरे स्वभावगुण दाखवले, जे मी लोकलच्या गर्दीत कधी पाहिले नव्हते. मी सुद्धा तिला माझ्या स्वप्नांबद्दल सांगितलं. त्या रात्री सगळं काही वेगळं होतं. हवेतील शांततेत काहीतरी अनामिक होतं, जणू वेळ थांबून त्यांच्या भावनांचं प्रतिबिंब पाहत होती. ती त्याच्याकडे काही क्षण न बोलता पाहत राहिली. त्या नजरेत हजार शब्द दडले होते. सौरभने तिचा हात धरला आणि त्या स्पर्शाने काहीतरी वितल, मनातली अंतर, बोललेले प्रश्न, सगळं. तिच्या श्वासाचा उबदारपणा त्याच्या जवळ येत होता. बाहेर चांदण्यांनी आकाश झाकलं होतं आणि आत दोन हृदय एकाच तालात धडधडत होती. तिच्या व्यक्तिमत्वावर मी तुटून पडलो. ती खुश झाली. थोड्या वेळानंतर तिने स्वतःहून माझ्या जीवनातील रंग तिच्या जीवनात मिसळले. त्या क्षणी त्यांनी काहीही सांगितलं नाही, पण दोघांनाही ठाऊक होतं, त्या निःशब्दतेत त्यांचं प्रेम पूर्ण झालं आहे. वेळ थांबला, जग दूर गेलं आणि त्या रात्री फक्त त्यांच्या भावनांचा प्रकाश पसरला होता. तिच्या रिकव्हरीनंतर आम्ही एकत्र राहायला लागलो. दोन महिने सगळे काही सुंदर, स्थिर आणि अगदी सुरक्षित वाटत होतं. अखेर मला माझा थांबा भेटला होता असं मला वाटलं. पण खरा वळण काही महिन्यांनंतर अगदी अनपेक्षितपणे आलं. एका सकाळी मी ऑफिसला पोहोचलो आणि माझ्या इनबॉक्समध्ये एच आरकडून एक ईमेल दिसला, Mansi Deshpande, identity fraud investigation, immediate termination. माझे हात थरथरू लागले. मेल उघडताच जणू माझ्या पायाखालची जमीन सरकली. प्राथमिक चौकशी अहवालात स्पष्टपणे लिहिलं होतं, ती मानसी देशपांडे नव्हतीच. तिने खोट्या नावाने आणि बनावट डॉक्युमेंट्सने कंपनी जॉईन केली होती. तिचं खरं नाव होतं मृणाल सावंत आणि तिच्यावर पूर्वीच्या कंपनीत लाखोंच्या रकमेची फसवणूक केल्याचा गंभीर आरोप होता. ती केवळ ओळख लपवण्यासाठी मुंबईत आली होती आणि नोकरी करत होती. मला काय करावं हे सुचत नव्हतं. माझ्या डोक्यात नुसता गोंधळ उडाला.
ती गर्दीत भेटलेली मुलगी, माझ्या प्रेमात पडलेली मुलगी, ती एक गुन्हेगार होती. मी वेड्यासारखा धावत घरी गेलो. दार उघडं होतं. घर पूर्णपणे रिकामं होतं. तिचे कपडे, तिच्या वस्तू, सगळं घेऊन ती गेली होती. फक्त टेबलावर एक कागदाची चिठ्ठी होती, जी मी थरथरत्या हातांनी उघडली. सौरभ, माफ कर. मला माहिती आहे, मी जे केलं ते पूर्णपणे चुकीचं होतं, पण खरं सांगायचं तर तुझं माझ्यावरील प्रेम खोटं नव्हतं आणि माझं तुझ्यावरचं प्रेमही खोटं नव्हतं. लोकलमध्ये मला जो माणूस माझ्यावरचा राग विसरून मदत करणारा आणि खरा वाटला, तो तूच होतास. पण माझा भूतकाळ मला कधीच माफ करत नाही. ज्या क्षणी चौकशी सुरू झाली, त्या क्षणी मला जावं लागलं. मी तुझ्या आयुष्यात परत कधीच येऊ शकत नाही. जर पुन्हा कधी लोकल ट्रेनमध्ये किंवा स्टेशनवर भेटलो, तर ओळखू नकोस. माझ्याकडे बघू नकोस. तुझी मृणाल, मानसी नव्हे. माझ्या हातात ती चिठ्ठी होती आणि डोळ्यासमोर पूर्णपणे रिक्त घर. माझ्या लक्षात आलं की लोकलच्या प्रवासात माझा सामना केवळ गर्दीशी नव्हता, तर एका खोट्या ओळखीशी होता. मी त्या दिवशी दादर स्टेशनवर उभा राहिलो. ट्रेनच्या गर्दीकडे पाहत होतो. ती पुन्हा कधी दिसली नाही. पण आजही लोकल ट्रेनचा दरवाजा उघडा दिसला किंवा कोणतीही मुलगी लॅपटॉप बॅग घेऊन घाईत दिसली, तर माझा श्वास थांबतो. मी तिच्याकडे पाहत नाही. मी आता फक्त माझ्या विरार फास्टच्या डब्यात शांतपणे उभा राहतो आणि आयुष्यातील या सर्वात मोठ्या धक्क्याच्या आठवणींना माझ्या खांद्याला लागलेल्या धक्क्याप्रमाणे स्वीकारतो. प्रेम आणि विश्वास या दोन्ही गोष्टी या लोकलच्या प्रवासात कुठेतरी हरवून गेल्या होत्या आणि आता त्या पुन्हा कधीच मिळण्याची शक्यता नव्हती.